नमस्कार, मी श्याम आयरे आणि तुमचं स्वागत आहे लोक टाइम्स ॲग्रोमध्ये. आज तारीख दिनांक 10 फेब्रुवारी. आज आपण आलो आहोत श्री रामेश्वर कृषी मार्केट, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे. तर आजचे कांद्याची परिस्थिती काय असतील, सरासरी भाव, हायेस्ट लोएस्ट सर्व जाणून घेऊ. आणि जर तुम्ही लोक टाइम्स ॲग्रोवर नवीन असाल तर लोक टाइम्स ॲग्रोला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, जेणेकरून दररोजचे कांद्याचे अपडेट तुम्हाला मिळतील. काय भाव गेलो?
1212.
काय भाव गेलं?
1212.
कुठला माल आहे?
उसवाड.
चिंचवाड?
उसवाड, उसवाड.
उसवाड, चांदवड तालुका.
हो, चांदवड तालुका.
कोणतं बियाणं होतं?
हे साधं होतं आपलं घर.
घरचंच होतं का? हा का? काय आज भाव वाढलेले दिसत आहे ना?
हो, आज थोडे वाढले.
सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव गेला दादा?
1255.
1255. कुठला माल आहे?
वागदर्डी, वागदर्डी.
चांदवड तालुका.
चांदवड तालुका.
हा का? कोणतं बियाणं होतं?
नारळी.
नारळी आहे का? काय आज भाव वाढलेला दिसतोय ना?
भाव आज थोडा बदल आहे भावात.
हा का? काय भाव गेलो?
1122.
1122. कुठला माल आहे?
निमून.
निमोनचा आहे का? चांदवड तालुका.
चांदवड तालुका.
कोणतं बियाणं होतं?
ये नारळी.
नारळी आहे का? मीडियम साईज, मीडियम क्वालिटी. काय भाव गेला आहे?
1054.
कुठला माल आहे?
वादवराडी.
वादवराडी का? कोणतं बियाणं आहे? मीडियम साईज, मीडियम क्वालिटी माल आहे. काय भाव गेले हो?
1260 रुपये.
1260.
हो.
कुठला माल आहे?
मेशीचा.
मेसीचा आहे का? बियाणं कोणतं होतं?
घरगुतीच होतं.
आज भाव वाढलेले दिसत आहे का प्रमाण?
हो.
मागच्या हप्त्यापेक्षा या हप्त्यात मार्केट थोडं जाम आहे.
कोणतं चॅनल?
Lok Times Agro. गोल्टी काय भाव गेली हो?
1017.
1017. कुठली गोल्टी आहे?
मेसी.
मेसीची आहे का? आज गोल्टीमध्ये सुधारणा दिसते ना?
हो, आज 200 रुपयाने वाढ आहे.
मीडियम क्वालिटी माल आहे. काय भाव गेलो हो?
1118.
1118. कुठला माल आहे?
धुंद तळवाडे.
धुंद तळवाड्याचा. कोणतं बियाणं होतं?
येलोरा.
येलोराचं आहे का? काय भाव गेलो हो?
1156.
1156. कुठला माल आहे?
धुंद तळवाड.
धुंद तळवाड्याचा का? कोणतं बियाणं होतं?
घरगुती बियाणं ते आहे.
घरगुती आहे का? मीडियम क्वालिटी माल आहे. काय भाव गेले हो?
1133.
1133. कुठला माल आहे?
उमराणा.
उमराण्याचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
घरगुती होतं.
घरगुती आहे का? आज भाव.
मीडियम क्वालिटी माल आहे. काय भाव गेलाय? काय भाव गेलाय?
1040 रुपये गेला.
1040. कुठला माल आहे?
निंबोळ्याचा.
निंबोळ्याचा आहे का? काय वाटतं, आज सुधारणा आहे ना मालमध्ये?
सुधारणा काल जास्त होती, आज थोडंसं घाई करताय मार्केटला, तर थोडं स्लो.
काय भाव गेलो?
1112.
1112. कुठला माल आहे?
मेशी.
मेशीचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
घरगुतीच बियाणं आहे.
घरगुती आहे का? आज भावात सुधारणा आहे ना?
हो, हजारच्या पुढे जात आहे भाव आता बरेच.
मीडियम गोल्टी आहे. काय भाव गेली हो?
1000.
1000 रुपये राऊंड फिगर. कुठली गोल्टी आहे?
ते उमराण्याचे.
उमराण्याचीच आहे का? कोणतं बियाणं होतं?
ते काय आज आणलेलं होतं, पुन्हा प्रसंगी आहे.
हा का? Lok Times Agro medium गोल्टा गोल्टी आहे. काय भाव गेला?
1020.
1020. कुठला माल आहे?
मेशी.
मेशीचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
बियाणं घरचं.
घरचंच आहे का? काय भाव गेला हो?
हो, 1200.
1200 राऊंड फिगर 1200.
हो.
कुठला माल आहे?
पिंपळगाव वखर.
वखारी पिंपळगाव. कोणतं बियाणं होतं?
आहे घरगुती.
घरगुती आहे का? हा, आज सुधारणा आहे मार्केटमध्ये ना?
हा, 100 रुपये सुधार.
हा.
हो, इथे 1200 जायचे भाऊ.
मीडियम क्वालिटी माल आहे. काय भाव गेला हो?
1136.
1136.
36.
कुठला माल आहे?
पिंपळगाव वाखारी.
वखारी पिंपळगाव.
हा.
कोणतं बियाणं आहे?
या पंचगंगा.
पंचगंगा आहे का? काय वाटतं, आज सुधारणा आहे मार्केटमध्ये ना?
हो, आज सुधारणा आहे.
काय भाव गेला हो?
1200.
1200 का? कुठला माल आहे?
पिंपळगाव वाखारी.
वखारी पिंपळगाव. कोणतं बियाणं आहे?
येलोरा.
येलोरा आहे का? आज सुधारणा आहे मार्केटमध्ये ना?
मग सुधारणा आहे ना.
सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव गेला हो?
1238.
1238.
हा.
कुठला माल आहे?
सीताने रोंजाने.
रमजाने.
हा.
हा, तर कोणतं बियाणं होतं?
बियाणे घरगुती.
घरगुती आहे का? आज मालात सुधारणा वाटते ना भावात?
हो, सुधारणा आहे.
कुठला माल आहे? वासूलचा आहे का? काय भाव गेला आहे?
1166.
1166. कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुतीच आहे का? मीडियम क्वालिटी माल आहे. काय भाव गेला हो?
1153.
1153. कुठला माल आहे?
चिचावड.
चिचावडचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
यानंतर येलोरा.
येलोराचं आहे का?
हा.
काय भाव गेला बाबा?
काय नाही भाऊ, 1100, 1150.
1150.
हा, झाडीचा.
कुठला माल आहे? जाडीचा माल आहे का? कोणतं बियाणं होतं?
घरचाच आहे.
घरचंच आहे का?
काय भाव जायचे भेट घ्या. गोल्टी काय भाव जाईल?
गोलटी माल आहे. काय भाव गेली हो?
काय भाव याल? 652 गेलेला आहे.
652. कुठली गोलटी आहे?
डोंगरगावची.
डोंगरगावची आहे का? ठीक आहे. मीडियम क्वालिटी माल आहे. काय भाव गेला हो? 1170. कुठला माल आहे? यशवंतनगरचा का? कोणतं बियाणं होतं? घरगुती आहे का?
कमी.
काय भाव गेलो?
1202 रुपये गेले. कालपेक्षा 100 रुपये कमी गेले काल.
हा का?
हा, काल 100 रुपये जास्त होता, आज 100 रुपये कमी गेले.
कुठला माल आहे?
दैवड.
दैवडचा आहे. काय भाव गेलो?
हे 1200.
1241. कुठला माल आहे?
डोंगरगाव.
डोंगरगावचा आहे का? बियाणं कोणतं होतं?
बियाणे चायना.
चायना किंग आहे का? काय भाव गेला हो?
1171 रुपये.
1171. कुठला माल आहे?
कोकण गेड्याचा.
कोकणखेडा. कोणतं बियाणं होतं?
घरचं जेवण.
घरचंच आहे का? आज सुधारणा आहे मार्केटमध्ये ना?
हा.
मीडियम साईज माल आहे. काय भाव गेला?
हा 1060.
1060. हा, कुठला माल आहे?
इथला खारी पाड्याचं.
खारीपाड्याचाच आहे का? कोणतं बियाणं होतं?
हे सनग्रो.
सनग्रो आहे का? काय आज सुधारणा वाटते ना मार्केटमध्ये?
हो, थोडी सुधारणा आहे, 1-2 रुपयांनी सुधारणा झाली.
काय भाव गेला?
1075.
1075. कुठला माल आहे?
डोंगरगाव.
डोंगरगावचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
बियाणं घरगुतीच.
घरगुती आहे का? काय वाटतं, आज सुधारणा आहे मार्केटमध्ये ना?
हा, मार्केटमध्ये 150 ते 200 रुपयाचे सुधारणा.
असेल बिराणा तर चालेल. काय भाव गेला हो?
1180.
1180. कुठला माल आहे?
डोंगरगाव.
डोंगरगावचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
भूमिपुत्र.
भूमिपुत्र आहे का? काय भाव गेला?
1261.
1261.
1261.
कुठला माल आहे?
रात्री.
रात्रीचा आहे का?
हा, त्यानं येईन आपलं काय ते लाल गुलाबी काय म्हणतात, चायना.
कोणतं बियाणं होतं? हा का? चायना. बिग साईज माल आहे. काय भाव गेला हो? 1300. कुठला माल आहे? उमरानाचा आहे का? मीडियम क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला बाबा?
1117.
1117. कुठला माल आहे?
तळवाडे.
तळवाड्याचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
ते आमचं घरचं.
घरचंच आहे का?
देणार एकच.
फायनल सुपर क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला?
1340.
1340 रुपये. कुठला माल आहे?
तळेगावचा.
तळेगाव. हा का? कोणतं बियाणं होतं?
हे तीन पत्ती.
तीन पत्ती नारळी.
हो.
सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव गेला?
1300 रुपये.
1300.
हो.
कुठला माल आहे?
करसगव्हाण.
करसगावांचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
बियाणं हे येलोरा.
येलोराचं आहे का? मीडियम क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला?
1271.
1271. कुठला माल आहे?
तुकान.
कुकाण्याचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
हे आपलं पुड्याचं बियाणं होतं.
हा का?
प्रशांत भास्कर.
प्रशांतचं का?
हो.
काय भाव गेला?
1182.
1182. कुठला माल आहे?
लिंबोळा.
निंबोळ्याचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
ते येलोरा.
येलोराचं आहे का? आज भावात सुधारणा वाटतं थोडी ना?
हो, आहे 200 रुपये काही.
काय भाव गेलो?
1226.
1226. कुठला माल आहे?
नांदगावचं.
नांदगावचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
हे येलोराचं होतं.
येलोराचं आहे का? आज मार्केट वाढलं आहे थोडं ना?
हो, 200 रुपयांनी टाईट आहे मार्केट.
नाही, पावती नाही.
काय काढा दादा, भाव नाही.
काय भाव गे?
1137.
1137. कुठला माल आहे?
हातगाव.
हातगाव का? कोणतं बियाणं होतं?
बियाणं पंचगंगा.
पंचगंगाचं आहे का? मीडियम साईज माल आहे. काय भाव गेला हो?
1165.
1162. कुठला माल आहे?
हातगाव.
हातगावचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
पंचगंगा.
पंचगंगाचं आहे का?
काय बोललो पडे.
काय भाव गेलाय?
1080.
1080. कुठला माल आहे?
हा, कुंभारड.
कुंभारड्याचा आहे का?
हा, नारळी.
कोणतं बियाणं होतं? आज भाव वाढलेला दिसतोय ना?
भाव नाही वाढला हो, भाव गेला आता.
काय भाव गेलाय?
या 2-3 पाट्या
काय भाव गेलाय हो?
1300 रुपये झाले.
1300 जायला आहे का?
हा, होत वाटतं.
कुठला माल आहे? कुसवट, चांदवड तालुका.
हा,
हा, कोणतं बियाणं होतं?
ती बियाणं काय घरगुतीच बियाणं मग.
घरगुतीच आहे का?
झालं का? 500 500.
काय भाव गेला हो?
1251.
1251. कुठला माल आहे?
उसवाड.
कुसवाडचा का? कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
आज भावात सुधारणा वाटते ना थोडी?
सुधारणा आहे.
हां. सुपर क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला हो?
1351.
1351. कुठला माल आहे?
वादवराडी.
वादवराडीचा का?
हो.
कोणतं बियाणं आहे?
नारळी.
नारळीचं आहे का?
हो.
काय भाव गेला?
1351.
1351. कुठला माल आहे?
कुंदलगाव.
कुंदलगाव. कोणतं बियाणं होतं?
नारळी.
नारळीचं आहे का? आज सुधारणा वाटते मार्केटमध्ये ना?
हा, थोडीशी आहे.
सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव गेलाय?
1351.
1351. कुठला माल आहे?
हा, वाद वरडी ना.
वाद वराडीचा का? बियाणं कोणतं आहे?
नारळी. नारळी बियाणं.
नारळी आहे का? मीडियम क्वालिटी माल आहे. काय भाव गेला?
हे 1200, आपलं 1321.
1321. कुठला माल आहे?
डोंगरगाव.
डोंगरगावचा आहे का? कोणतं बियाणं आहे?
हे घरगुतीच आहे.
घरगुतीच आहे का?